नमस्कार मंडळी, बिहार निवडणुकीच्या अनेक वैशिष्ट्यांपैकी एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे एम आय एमला मिळालेल्या जागा. असदुद्दीन ओवेसी यांचा पक्ष एम I am या निवडणुकीत पाच जागा घेऊन गेला. काँग्रेसपेक्षा त्यांची एक जागा कमी आहे. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी आहे की मुस्लिमांनी मोठ्या प्रमाणात तेजस्वी यादव यांच्या राजदला मतदान केलं नाही, काँग्रेसला मतदान केलं नाही, मात्र ओवेसी यांच्या पक्षाला मतदान केल्याचं दिसून आलं. आता याचा परिणाम असा होणार आहे की ओवेसी हे मोठ्या प्रमाणात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठ्या जोमाने उतरणार आहेत आणि मग उबाठा सेना, काँग्रेस जे मुस्लिम मतावर अवलंबून आहेत, आधारित आहेत, त्यांचं काय होणार? बिहार लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जर कुठली घडली असेल तर असदुद्दीन ओवेसींचा एम I am पक्ष यांनी राजद बरोबर युती करायचं, आघाडी करायचं ठरवलं होतं, पण राजदने त्याला प्रतिसाद दिला नाही आणि काँग्रेस सुरुवातीपासून एम I एमच्या विरोधात आहे आणि एम I am काँग्रेसला जवळ करत नाही. अशा परिस्थितीमध्ये एम I am हा या पक्षाने ही निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये एम I एमच्या पाच जागा आल्या. त्यांना त्यापेक्षा महत्वाची गोष्ट अशी आहे की त्यांना नऊ लाख तीस हजार पाचशे चार मतं मिळाली. इतकंच नाही तर त्यांचा वोट शेअर हा एक पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतका आहे. सोळा सीट अशा आहेत की ज्यामध्ये त्यांनी दहा हजार पेक्षा जास्त मतं घेतली आहेत आणि जास्तीत जास्त एक लाख मतंही त्यांना मिळालेली आहेत. ही त्यांची कामगिरी आहे आणि ही कामगिरी सगळ्यांना आश्चर्यचकित करणारी आहे. एम I am हा पक्ष मुस्लिम मतांवर मदार ठेवणारा पक्ष आहे आणि महागठबंधन म्हणजे काँग्रेस, राजद आणि लेफ्ट पार्टीज यांचीही मदार मुस्लिम मतांवर आहे. पण ओवेसी मात्र महागठबंधनमध्ये सामील नाहीयेत. ते स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहत आहेत आणि ज्या वेळेस बिहारची निवडणूक लागली त्यावेळेस ओवेसीने असे प्रयत्न केले होते, पण राजद म्हणजे तेजस्वी यादव यांचा पक्ष यांनी काँग्रेस बरोबर जायचं ठरवलं, त्यानंतर ओवेसीनी तो नाद सोडून दिला.
असं म्हटलं जात होतं की या निवडणुकीमध्ये एम I am फार चांगली कामगिरी करणार नाही, कारण एका बाजूला राजद म्हणजे तेजस्वी यादव यांचा पक्ष, त्यांचीही मदार मुस्लिम मतांवर, काँग्रेसचीही मदार मुस्लिम मतांवर, त्यामुळे मुस्लिम मोठ्या प्रमाणात काँग्रेस नाहीतर लालू यादव यांच्या राजद पक्षाला मतदान करतील. पण झालं वेगळंच. पश्चिम बंगाल आणि बिहार यांची जी सीमा आहे त्या सीमावर्ती भागामध्ये जे मतदारसंघ होते तिथे ओवेसींनी चांगली कामगिरी केली आणि तिकडच्या मुस्लिमांनी देखील ओवेसींना मतदान केलं, मोठ्या प्रमाणात मतदान केलं. आता मुस्लिम कसं मतदान करतात हे लक्षात घ्या. मुस्लिम अशाच पार्टीला मतदान करतात जी ज्या पार्टीमुळे त्यांचा आवाज विधानसभा किंवा लोकसभेत बुलंद होईल किंवा तो आमदार तो खासदार त्यांच्यासाठी जागोजागी उभा राहील, अशा पार्टीला मतदान करतात. आणि जो उमेदवार निवडून येऊ शकतो त्यांनाच ते मतदान करतात. आता नुकतीच विधानसभा निवडणुकीत झाली आणि त्यामध्ये मुस्लिमांनी महाराष्ट्रात म्हणजे मुंबईमध्ये उबाठा सेनेच्या उमेदवारांना मतदान केलं. का? कारण ते उमेदवार निवडून येतील यांची त्यांना खात्री होती आणि भाजपला एक आव्हान मिळेल यासाठी त्यांनी ते मतदान केलं. आणि त्या मुस्लिम मतांच्या जोरावर उबाठा सेनेने दहा आमदार मुंबईतून काढले. आता लक्षात घ्या की मुस्लिम मतांची विभागणी झाली नाही, कारण मुस्लिमांना कळतंय की तिथे त्यावेळेस जर ओवेसीच्या उमेदवाराला मत दिलं असतं तर विभागणी झाली असती आणि भाजपचा उमेदवार विजयी झाला असता. हे मुस्लिमांना कळतं आणि त्यामुळे मुस्लिमांनी त्यावेळेस ओवेसीच्या पक्षाला मतदान केलं नाही. आता परिस्थिती अशी आहे की ओवेसींनी बिहारमध्ये दमदार कामगिरी केलेली आहे आणि त्यामुळे त्या जोरावर ओवेसी फुल फॉर्म मध्ये पूर्ण जोशात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरणार आहे आणि मुस्लिम मतांची बेगमी करणार आहे. मुंबईत असे पंचवीस वॉर्ड आहेत, सुमारे पंचवीस वॉर्ड आहेत की जिथे मुस्लिम मत निर्णायक ठरतात आणि तिथे ओवेसी आपले उमेदवार एकशे एक टक्के उभे करणार.
आता मुस्लिमांकडे चॉईस असणार आहे मित्रांनो की यावेळेस एम I am ला मतदान करायचं की उबाठा सेना किंवा काँग्रेसला मतदान करायचं. काँग्रेस म्हणते की आम्ही उबाठा सेनेसोबत जाणार नाही. जर काँग्रेसने उबाठा सेनेशी पारकत घेतली तर तिथे तिहेरी लढत होणार आहे. आणि अशा वेळेस मुस्लिमांना हे कळतं की जर उबाठा सेनेला मत दिलं तर आपल्या मतांची विभागणी होणार, किंवा काँग्रेसला मतदान केलं तरीही विभागणी होणार. अशा वेळेस त्यांचा जवळचा पक्ष म्हणजे एम I am अर्थात ओवेसींचा पक्ष यांना हे मतदान होऊ शकतं. मुस्लिम मोठ्या प्रमाणात तिथे जाऊ शकतात आणि आपला मुस्लिम उमेदवार ते निवडून आणू शकतात. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही उबाठा सेनेला काँग्रेसला तितकीशी सोपी राहणार नाहीये, तितकीशी सोपी राहणार नाहीये मित्रांनो. कारण एम I am अर्थात ओवेसींचा पक्ष हा या मुस्लिम मतांमध्ये भागीदार होणार आहे, त्या मुस्लिम मतांमध्ये तो फूट पाडणार आहे आणि हे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत होणार आहे. बिहारच्या निवडणुकीमुळे काय परिणाम होऊ शकतो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत, तर हा परिणाम होऊ शकतो. ओवेसींनी आता ताडलेला आहे की मुस्लिम मतदार हा महागठबंधनला कडे जाऊ इच्छित नाही, जर आपण किंवा आपला उमेदवार निवडून येण्याची क्षमता राखतो. मग अशा वेळेस फुल फॉर्म मध्ये ओवेसी आता मुंबईत येणार आहेत आणि त्याची खरी चिंता ही उबाठा सेना आणि काँग्रेसला असणार आहे. आता यातून हे ही लोक कशी मार्ग कसा मार्ग काढतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे मित्रांनो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.